गुरुद्वारा बचाव संघर्ष समितीच्या वतीने वर्ष 2015 हजार मध्ये सरकारने गुरुद्वारा ऍक्ट 1956 छप्पनच्या कलम 11 मध्ये जे संशोधन केला होता ते तो संशोधन लोकशाहीच्या विरुद्ध होता त्या संशोधनाच्या आधारे गव्हर्मेंटने अध्यक्ष निवडण्याचा अधिकार स्वतःकडे ठेवला आणि हे विरुद्ध आहे आम गुरुद्वारा बचाव संघर्ष समिती दहा वर्षापासून लढत आहे सिख समाज लढत आहे एक वेळ अशी आली संत महापुरुष गुरुद्वारावर अर्धास करून पंच प्यारे साहेबांना रस्त्यावर उतरले भूताना भविष्य झालं तरी पण या सरकारला जाग येत नाही आहे सिख समाजामध्ये मोठा रोष आहे तीन जुलै रोजी आम्ही धरण आंदोलन केलेलं आहे आणि जिल्हाधिकारी मार्फत सरकारनं आम्ही चेतावणी दिलेली आहे या पावसाळी अधिवेशनमध्ये विषय निर्णय घेऊन संशोधन रद्द करावं नांदेड गुरुद्वार नांदेडचे स्थानिक जे सिख आहे याच ॲक्टमध्ये आमची संख्या दहा ते अकरा करावी कारण आमच्या संख्या ब बळ नाही छप्पनपासून आतापर्यंत दोनच अध्यक्ष आमचे झाले आमचे अध्यक्ष असावे कारण आमचा आमच्या गुरखांचा खूप मोठा योगदान आहे गुरुद्वाराला वाचवण्यासाठी मोठं करण्यासाठी ते आमची माग आहे आणि मनपा निवडणूक डोळ्यासमोर ठेवून कोणतीही तुम्ही नवीन ॲक्ट किंवा नवीन प्रशासकीय समिती आमच्यावर लादू नका आम्हाला ते मान्य राहणार नाही अकरा जुलै दोन हजार पंचवीस अगोदर पावसाळी पा। अधिवेशनमध्ये हे निर्णय घ्या आणि त्या दहा तारखेला संत महापुरुष यांचा आशीर्वाद घेऊन गुरुद्वारेकडून आम्ही दोन तीन बसं भरून मुंबईकडे रवाना होत आहो आझाद मैदान येथे मुंबई अकरा तारीख आम्ही असंच धरणं आंदोलन करू त्यापुढे पंधरा तारखेपासून चा साकळी उपोषण नांदेडमध्ये करू सरकारला आमची ही चेतावनी